श्री स्वामी समर्थ. यावर्षी होळी पौर्णिमा गुरुवारी तेरा तारखेला येणार आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी होळी पौर्णिमा आहे आणि आपल्याला होळी येण्याच्या अगोदर या काही पाच वस्तू आहेत. या पाच वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत आणि या वस्तूंची स्थापना आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. बघा, होळीच्या दिवशी जर का या तुम्ही पाच वस्तूंची घरात स्थापना केली तर यामुळे आपल्या घराची भरभराट होते. आपल्या घरात असणाऱ्या नकारात्मक ऊर्जा ह्या नष्ट होतात, सकारात्मकता आपल्या घरात तयार होते आणि या दिवशी पौर्णिमा देखील असल्यामुळे आपण या वस्तू घरात घेऊन घरात आणून आवर्जून या वस्तूची स्थापना करायची आहे. आता होळी म्हणजे बघा, होळी हा एकता, आनंद आणि परंपरा एक भव्य हिंदू उत्सव आहे जो जगभरात साजरा केला जातो. होळी हा आनंद, क्षमा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगाची होळी खेळली जाते. बघा, होळीच्या दिवशी आपण होलिका दहन करून सर्व वाईट गोष्टी यामध्ये दहन करत असतो. वाईटांवर चांगल्याचा विजय म्हणून आपण होलिका दहन साजरी करतो. त्याचप्रमाणे आपल्यात किंवा आपल्या घरात असलेल्या सर्व वाईट गोष्टी आपण यामध्ये जाळून टाकत असतो. तर पौर्णिमा तिथी ही तेरा तारखेला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चौदा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आपल्याला होलिका दहन तेरा तारखेला गुरुवारी करायचं आहे. त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजा, ज्यांना सत्यनारायण पूजा करायची असेल त्यांनी तेरा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करायची आहे. आता पहा, आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या घेऊन यायच्या आहेत आणि या वस्तू आणल्यामुळे बघा आपल्या घरात सर्व काही चांगलंच होणार आहे, मंगल होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील वाईट शक्ती, वाईट बाधा निघून जातील. जर का काही कारणास्तव घरात पैसा टिकत नसेल, कष्ट करून देखील यश मिळत नसेल, घरात अडचणी येत असतील, पैशाच्या खूप समस्या येत असतील, हाती येणारे काम येत नसतील, तर या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आपण जर का घरी आणल्या आणि त्याची स्थापना पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण घरात केली तर यामुळे लक्ष्मी आपल्या घरात टिकायला चालू होईल, घरातील नकारात्मकता नष्ट होईल, घरातले वाद भांडण नष्ट होतील, घरात आनंदाचं वातावरण तयार होईल. तर अशा या वस्तू ज्या आहेत या वस्तू तुमच्याकडे जर का असतील तर तुम्हाला ज्या वस्तू तुमच्याकडे नाही त्याच वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत किंवा ज्यांच्याकडे ह्या वस्तू सगळ्याच वस्तू नसतील त्यांनी ह्या सगळ्या वस्तू आणल्या तरी चालतील.
किंवा तुम्हाला जेवढ्या वस्तू शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्हाला घरात घेऊन यायच्या आहेत. पहिली वस्तू म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक चिन्ह तुम्हाला घेऊन यायचं आहे. ज्यांच्या घराजवळ दुकान असतील त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी या वस्तू आणल्या तरी चालेल. आपल्याला एक पंचधातूचं स्वस्तिक चिन्ह घेऊन यायचं आहे. आपल्याला दरवाजावर प्लॅस्टिकचं, काचेचं किंवा आपण बघा दिवाळीमध्ये जे स्वस्तिक चिन्ह आणतो ते आपल्याला लावायचं नाही. आपल्याला एक धातूचं स्वस्तिक चिन्ह घेऊन यायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी चांदीचं आणलं तरीही चालेल, परंतु प्लॅस्टिकचं चुकूनही स्वस्तिक चिन्ह आणायचं नाही आणि ते आपल्याला आपल्या घराच्या दरवाजाला लावायचं आहे. स्वस्तिक हे भारतातील संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकाचा सूचक अर्थ कल्याण असा होतो. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगल यांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक आहे आणि म्हणूनच आपल्याला हे स्वस्तिक शुभचिन्ह आणून या दिवशी आपल्या घरात लावायचं आहे. आता ज्यांनी अगोदर आणून लावलेलं असेल त्यांनी आणण्याची गरज नाही. ज्यांच्याकडे काही अंशांनी स्वस्तिक चिन्ह आणून या दिवशी तुम्हाला ते पूजा करून लावायचं आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र आपल्याला माहिती असेलच. आपल्याला छोटंसं का होईना श्रीयंत्र, धातूचं श्रीयंत्र आणायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला याची स्थापना तुमच्या देवघरात करायची आहे. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा एक उत्तम पर्याय आहे. श्रीयंत्राची पूजा केल्याने घरात सकारात्मक वातावरण असते आणि धनधान्य आपल्या घरातलं वाढतं. म्हणजेच आपल्याला जर का पैशाच्या आर्थिक अडचणी असतील, पैशाच्या खूप समस्या असतील तर अशा व्यक्तींनी आवर्जून श्रीयंत्र घेऊन यायचं आहे आणि त्यांची स्थापना आपल्या घरात करायची आहे आणि त्यावर वेळोवेळी सेवा देखील करायची आहे. आपण भरपूर वेळा श्रीयंत्रावर सेवा करतो. मग लक्ष्मीपूजन असो, मार्गशीर्ष महिना असो, श्रावण महिना असो, शुक्रवार असो, पौर्णिमा असो, आपण प्रत्येक वेळेस श्रीयंत्राची पूजा सेवा करत असतो. तर आपल्या घरात जर का श्रीयंत्र नसेल तर आपण ते आवर्जून आणायचं आहे. श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते आणि श्रीयंत्राची नियमित पूजा केल्याने घरात सकारात्मकतेचा प्रभाव राहतो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. त्याचप्रमाणे आपली जी काही कामे आहेत ती वेळच्या वेळी मार्गी लागून आपल्या घरातील उत्पन्न हे वाढू लागतं.
आता पुढची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावलं. तुम्हाला लक्ष्मीची पावलं आणायची आहेत तर तुम्ही पौर्णिमेच्या आदल्या दिवशी ती आणून ठेवायची आहेत. ज्यांना शक्य असेल त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी आणून ती तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्ही लावू शकता. लक्ष्मीची पावलं आणताना ती प्लॅस्टिकची आणू नका. बघा, चांदीची लक्ष्मीची पावलं मिळतात, शक्यतो ती आणा आणि ती लक्ष्मीची पावलं आणल्यानंतर तुम्हाला आंघोळ करून दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या लक्ष्मीच्या पावलांची पूजा करून त्यांची स्थापना करून तुम्हाला ती लावायची आहेत. यानंतर जर का आपल्या घरात कासव नसेल, देवघरात कासव नसेल तर आपल्याला या दिवशी किंवा पौर्णिमेच्या अगोदर तुम्हाला पंचधातूचं कासव घेऊन यायचं आहे. याबरोबर एक तांब्याची किंवा पंचधातूची प्लेट देखील मिळते. तुम्हाला ते कासव आणून तुम्हाला त्याची स्थापना तुमच्या देवघरात करायची आहे. आता हे कासव आणल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं असतं. जर का किंवा ज्या घरात कासव असतं त्या घरात नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, सकारात्मकता त्या घरात संचार करते. कासव जर का घरात असेल किंवा ऑफिसमध्ये असेल तर यामुळे आपल्याला अत्यंत शुभ असे फायदे मिळतात. कासवाला लक्ष्मी आणि कुबेर यांचाही आशीर्वाद मिळालेला आहे. कासव हे विष्णुप्रिय आहे. कासव घरात जर का असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि धनधान्य हे आपल्याला नेहमी प्राप्त होतं. यामुळे वास्तुदोष, आरोग्यासंबंधी समस्या असल्यास किंवा धनप्राप्तीमध्ये काही अडचणी येत असल्यास घरात कासव ठेवल्याने त्या सर्व समस्या दूर देखील होतात. आणि म्हणूनच आपल्याला कासव आणून त्याची स्थापना आपल्याला देवघरात करायची आहे. आणि यासाठी हा होळीचा पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे कासव नसेल तर तुम्ही आवर्जून कासव आणायचं आहे आणि त्याची स्थापना तुम्हाला घरात करायची आहे. त्यानंतर कासव ठेवताना ते नेहमी त्याचे तोंड देवाकडे येईल या पद्धतीने आपल्याला देवघरात हे कासव ठेवायचं आहे. पहा, कासव कधीही देवांच्या लाईनीत ठेवायचं नाही, तर तुम्हाला कासव हे देवघराच्या समोर देवदेवतांकडे तोंड करून ठेवायचं आहे. आपण बघतो प्रत्येक मंदिरात कासव असतं आणि ते दरवाजामध्ये ठेवलेलं असतं. याच पद्धतीने कासव आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे आपल्याला घरात कधीही पैशाची अडचण चणचण येत नाही. यानंतरची वस्तू म्हणजे तुम्हाला पिवळ्या कवड्या किंवा कवड्याचं तोरण मिळतं. तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जात असाल तर तुम्हाला तिथं कवड्याचं तोरण दिसेल. तर तुम्हाला तुमच्या घराच्या दरवाजासाठी कवड्याचं तोरण घेऊन यायचं आहे. आपल्याला कवड्याचं तोरण आणून ते तुमच्या घराच्या दरवाजाला लावायचं आहे. आता तोरण लावल्यामुळे बघा घरात सकारात्मकता तयार होत असते. सकारात्मक ऊर्जा घरात येण्यासाठी आपण दारामध्ये तोरण बांधत असतो. तोरण हे सुचिन्ह असून ते घरात मंगलमय वातावरण निर्माण करत असतं. त्यामुळे संकट व आजार दूर राहतात असं देखील मानलं जातं.
मंगल कार्याच्या वेळी घरात देवी देवतांची सात्विक ऊर्जा यामुळे तयार होते. ही ऊर्जा सूक्ष्म असल्यामुळे तिला आकर्षून घेण्याची क्षमता झेंडूच्या फुलांमध्ये असते, त्याचप्रमाणे कवड्यांच्या तोरणामध्ये देखील असते. पहा, आपल्याला कवड्याचं तोरण आणून लावायचं आहे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि कवड्या ह्या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी, त्याचप्रमाणे घरात सकारात्मक वातावरण राहण्यासाठी, घरातलं नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी कवड्याचं तोरण आपल्याला आणून ते होळीच्या दिवशी आवर्जून लावायचं आहे. बघा, कवड्या आपण इतर तोरणं लावत असाल, परंतु इतर तोरण लावण्यापेक्षा जर का आपण असे काही विशिष्ट महत्त्वाच्या गोष्टी किंवा विशिष्ट वस्तूंचे तोरण जर का लावलं तर यामुळे आपल्याला अधिक पटीने फायदा हा मिळत असतो. आणि ज्यावेळेस आपण ह्या वस्तू पौर्णिमेच्या दिवशी आणून या वस्तू आपण पौर्णिमेच्या दिवशी यांची घरात स्थापना करतो त्यावेळेस त्याचे अधिक पटीने आपल्याला फायदे लाभ बघायला मिळतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.